प्रचारापासून सगळ्या गोष्टी म्हणून हे सगळे लोक, ही सगळी नेते मंडळी आपल्यावर राहिले ना, मग नाही पुढचं एखादं पद लगेच मिळालं किंवा काहीतरी गडबड झाली किंवा पक्षाने एखादी पॉलिसी ठरली असेल सगळ्यांनी मिळून, त्याच्यानुसार दोष देऊन परत आता कोण काय करल ह्या निवडणुकीमध्ये आता प्रत्येकाने, तुषार भाऊ तुम्ही ओझरचा उल्लेख केला, जेव्हा सगळेजण आपण सगळं देण्याच्या माध्यमातून एखाद्याला पुढं तिथं नेतो आणि कसोटीच्या आव्हानाच्या संघर्षाच्या काळातच तो त्याच्या स्वार्थासाठी जर आपल्यावर नसल तर काय करायचं? बरीच जर निवडणूक झाल्यानंतर काहींचे मला फोन आले, म्हणजे पलीकडे गेल्यांचे नाही, आपले शुभचिंतक झाले, निवडणूक झालं असं हाय चांगलं आहे, झालं असं काय करायचं, पण आता जुळवून घ्या, जुळवून घ्या, काय करायचं मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं.
नाही नाही आता नाही,
नाही नाही साहेब, जे गेलेत ना त्यांना तिकडेच जाऊ द्या, त्यांना घेऊ नका आपल्या, नाही तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची फरफड होईल परत, आमच्या बोकांडी बसतील ते सगळं.
आता नको. तर मग काय होतं? हा नाही नाही बरोबर आहे, नको नको,
मग आम्ही निष्ठेने काम करू, काय फायदा आमचा? बेनके साहेबांसारखी तुमच्या शब्दाला धार ठेवा. साहेबांनी जसं कार्यकर्ता ओळखलं तसं तुम्ही अंकुश, तुम्ही सुद्धा कार्यकर्त्याला ओळखा, इतरांना मोठं करू नका. तसं आमसारखे आम्ही घरात तुळशी पत्र व्हायला
नाही नाही घेऊ नका परत.
आपली परत मी तुम्हाला सांगतो,
सगळ्यातूनच आम्ही उठायचो.
हा
आपली जी संघटना आहे, आपण काय एकमेकाचे कामगार किंवा पगार घेणारे माणसं किंवा मी तुमचा मालक किंवा हे कोण मालक असं काही नाही. आपण हृदयाला हृदय जोडणारे एका माळेत प्रेमाच्या एका विचाराने गुंफलेले सगळे माणसं आहेत आणि ते एका दिलाने एका विचारात चालले. इतर पक्षाचं मी सांगू शकत नाही, इतर म्हणजे शिवसेना उद्धव पक्षाचं नाही, इतर लोक जे आहेत मी म्हणत तसंच झालं पाहिजे, असं करा तसं करा, आपल्या पक्षाची लोकशाही पद्धतीची शिक. पण ठीक आहे ना, वरती काय घडामोडी झाली जुन्नरमध्ये आपण एकत्र राहायचं. मग एकत्र राहत असताना आपला विचार असं पुढे जात असताना मला तुम्हाला एक आवर्जून आता इथं गोष्ट सांगायची आहे. ठीक आहे, आता आपली टीम बसती, प्रत्येकजण आपल्या परीने काही ना काही करत असतो, पण शिस्त मोडली तर त्याला परत पक्षामध्ये थारा नाही.
बरोबर,
आणि ज्यांनी ज्या ज्या गोष्टीच्या माध्यमातून कितीतरी विनवण्या करून हे जर असं कृत्य केलं असेल तर हे काय आम्हाला मान्य नाही. मग आम्ही असं केलं तसं केलं, काल होतो ना आज होतो पुढं होतो, येऊच नको तू,
हा
हे आपल्याला मान्य नाही. काय मताचा फटका बसला तर बसू दे. वल्लभ शेटनी शिस्तीत आणि विकासाचं राजकारण केले, ठीक आहे, समजून उमजून घेऊन सगळ्यांपेक्षा लहान आहे, सगळ्यांना सांगणार मी असं आहे, तुमच्यापेक्षा मोठा आहे, तुम्हाला सूचना करतो, पण हे न्यायचं कोणी पुढं?
बरोबर.
आणि नेत असताना तुम्ही जर माझं ऐकत नसेल तर ज्या शिस्तीने मी अन्याय करणार नाही कोणाला, अन्याय केला तर बोला, पण ज्या शिस्तीने आपला पक्ष पुढे न्यायचा असेल त्याच्यातून एक जरी व्यक्ती अशा पद्धतीने गोष्टी करत असेल, माझ्या मनासारखं नाही झालं तर मी असं करेन तसं करेन, लूज टॉक जर बाहेर गेलं माझ्या कानावर आलं तर त्याला जागेवरच वाद आल्याशिवाय राहणार नाही. असं चालणार नाही. शिस्त म्हणजे शिस्तीनेच केलं पाहिजे. ठीक आहे, वाटतं ना काय बोलावं मला येऊन सांगा, इकडे तिकडे बोलायचं नाही, असं केलं नाही, हे नाही केलं, ते नाही केलं. काय परिस्थिती आपली डिंगोर गटामध्ये? डिंगोर गटामध्ये आम्ही सगळे एक आलो, एक जीवाने एक विचाराने पुढं जाण्याचं ठरवलं, सगळ्यांशी विचारून. ठीक आहे, आता चार इच्छुक होते तर होते ना, नव्हते का?
होते.
पण एकदा आपला निर्णय झाल्यानंतर तिथं आपल्या एक जिल्हा परिषदचा इच्छुक उमेदवार त्याला म्हणलं अरे तू पंचायत समितीला थांब, नाही म्हणलं ते पाहिजे तर जिल्हा परिषद पाहिजे आणि पंचायत समिती असेल तर बघू. त्यात मला काही नेत्यांनी सांगितलं, तो दोनदा तिकडे जाऊन आला होता.
हा.
पंकज तुझ्या लक्षात आलं हे बरं झालं. परत तिकडे गेल्यावर पण तिकडे पंचायत समिती रडली, काय झालं त्याचं?
हा.
नाही तुझं नाही सांगत. हा, म्हणजे या पद्धतीने माझ्या स्वार्थासाठी पक्ष कुठल्याही प्रकारचा जर वेठीस धरत असेल हे चालणार नाही. कैलास डावकरच्या मंडळीला, आशा डावकरला आपण तिथं पंचायत समितीचा सदस्य केलं. सोनाबाई दाभाडे ती छोट्या गावातली, मी अंकुश शेटला म्हणत होतो ती छोट्या गावातली नको नको, ती म्हणली ती माझ्या विश्वास ठेवा, मी सगळीकडे फिरलोय, आपलं असं करायचंय. मी पण आवाज घेतला तळ्यापासून रिंग रोडपासून, लोक नाही म्हणले तीच बाई बरी आपल्याला, ती एवढी चांगली गावचा कारभार तिने केला, लोकांनी तिच्यावर विश्वास ठेवला, ती जिल्हा परिषद सदस्य झाली. नीलमताई आमले आपली तिथून चांगला संघर्ष केला, किती आव्हानं तिच्या समोर उभी राहिली. पण काही लोक जे आपल्यातले आहेत त्यांनी कुणी कुणी केली त्याचा लखोटा आमच्याकडे आहे, आम्ही पक्ष नेतृत्वाकडे पाठवणार आहे. यांचं काय करायचं ते तुम्ही ठरवा, आणि आमचं असं मत आहे की ही परत आपल्यात नकोच.
हा.
पण आपण त्या डिंगोर गटामध्ये तिन्ही सीटं काढली. नंतरचा उत्तूरचा गट, ज्या लोकांना आपण आजपर्यंत शून्यापासून वरती यूथपर्यंत सगळ्या गोष्टी केल्या, घरातल्यासारखं वागवलं, ते कशा पद्धतीने पुढे गेले. बरं पहाटे तीनला यांचे प्रवेश कधी? बारा वाजता, तीन वाजता, दोन वाजता. सकाळचा कुठला प्रवेश झाला समजचे काय? तुमचं उत्तूरवाल्यांचं काय कळतच नाही रात्रीचं गणित.
<laughs> रात्रीचा झाला.
पण ते झाल्यानंतर काय भाषण ती, माझ्या आईला रडवलं, दीड दोन कोटीची अपेक्षा केली. काय आमच्या तो ओझरच्या गावाला आहेत, अहो आमची जी पाच गावं आहेत, दोन ओझर, दोन हिवरे, तेजेवाडी, ठेकेकरवाडी, आम्ही सगळे पोरांची बैठक घेतली. इथं आहे ना निरंजन आहे, केतन कुमार आहे, घेतली होती का नाही? काय ठरलं बैठकीत? सगळे गाववाले म्हणले ना तू व्हावी अशी आमची इच्छा आहे, राष्ट्रवादी तिकीट झालं तर ठीक, नाही तर तू पंचायत समितीला उभी राहा, तू काय लय मोठी झाली असं नाही, म्हणजे वयाने आहे, तू करणारी आहे, पण जरा दमाने घे. दमाने तर काही घेतलंच नाही. आणि ज्या प्रकारची जी भाषा वापरली ती तर काय आमच्या गावाल्यांना पटलेली नाही. आणि अशा पद्धतीने कोण कुठं जर अशा पद्धतीने चॅलेंज करत असत हे काय आपल्याला जमणार नाही. म्हणून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून पवार साहेब दादा जे विचार त्यांनी आपल्याला दिले, पवार साहेब आता वय झाले, ते आता ऍडमिट आहेत, पुढे ते जास्त आपण फिरू शकत नाही, दादा आपल्यात नाही राहिला, मग आपल्याला त्यांचे विचार पुढे चालू ठेवायला त्यांच्या या विचाराने पुढे जायला पाहिजे ना. जबाबदारी खूप मोठी आपल्यावर. आता होते नाही ते म्हणून कसंही चाललं होतं आहे दादा, आता तसं चालून चालणार नाही, आता डोक्यावर ओझ आहे आपल्या. की दिशा आपल्याला जी दिलेली यशवंतराव चव्हाण साहेबांपासून ती पुढे नेली पाहिजे. आणि ती जर आतापासून आपण अशीच वायफट सारखी बिघडत राहिली, त्याला मी जर गांभीर्याने घेतलं नाही तर कसं जायचं पुढं आपण? आणि मी जेव्हा गांभीर्याने घेतोय तेव्हा आपले सवंगडी म्हणून आपण सगळेजण इथं वल्लभ शेठच्या द्वितीय पुरस्काराला जमलेलो आहेत. काय म्हणतील वल्लभ शेठ आपल्याला? असं चालणार नाही, शिस्तीने पुढे गेलं पाहिजे. अहो जे जवळची मंडळी आहे, जिथं तुषार शेटनी उल्लेख केला, जे आपले नेते होते, का ते उमेदवार पसंत नाही? अरे उमेदवार पसंत नाही पण निवडून कोण येणार ते तरी सांगा. असं चालणार नाही. पक्ष शिस्त ज्यांनी मोडली, परत सांगतो, यांना पक्षात थारा नाही. आणि इथून पुढं पिराच्या पाटील जो असं वागेल त्यांनी परत आमच्या दारात यायचं नाही. आमच्या दारात म्हणजे आमचं बेनकेंद्र म्हणत नाही, आता आपण पक्ष म्हणून बसलोय. पिंपळवंडीला आता अध्यक्षांनी मला ते म्हणलं की सूचना दिल्या की जिथं आपले एकदम सीट येईल का नाही अशी परिस्थिती, त्याच्यामध्ये त्यांनी धाडस दाखवला आणि विजय कोराडे, जो विजयराव आहे की इकडे पुढे, यांनी उभं राहिलं, धाडस दाखवलं, त्यांनी धाडस दाखवलं, मला मान्य आहे. पण तशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये तीन महिन्यापासून तोच म्हणायचा मला उभं राहायचं, उभं राहायचं. तुला बाळा उभा केलं का आम्ही? इच्छा होते ना, मग त्याला आम्ही उभं करत असताना तो निवडून कसा येईल? तसं आता इथं नारायणगावमध्ये प्रियंकाताई उभी राहील, तीन महिन्यापासून तिने चालू केलं होतं, ती चांगली काम काम करणारी मुलगी आहे. ठीक आहे, इथं आव्हान होतं, मी काय मानत नाही की आव्हान नव्हतं, पण धाडसानी पुढे गेलो. पण डे वन पासून पिंपळवंडीतले असतील, आळेतले असतील, नारायणगावातले असतील, वारुवडीतले असतील, इथं जे उपस्थित असतील, आत्ता जे आले तिथं त्यांनी पहिल्या दिवसापासून काय होणार आहे मग आणि मग कसं काय, मग त्यांची मीटिंग घेऊन प्रत्येकाला सांगितलं असं असं करायचं, नाही काय आता काय शाला काय करायचं आणि काय नाही करायचं, अशी भावना.
उशीर व्हायला यायला, उशीर येणार नाही.
अरे रणात लढलो, हरलो, त्याला काय मी काय कमीपणा मानत नाही, पण एकदा मेहनत उतरल्यानंतर तू कष्ट.